आपल्याला चुलीला माती नाही डोंगरात जायची आहे आणि तुम्हाला माती कसं आणायचं आणि कुठून आणायची ती माती दाखवते तुम्हाला. आणि तिची चूल कसं बनवायचं ती तुम्हाला चूल बनवून दाखवणार आहे मी आपल्या असं हातानं. का मिशन नाही माझ्याकडं, का वीट वीट लोक काय करतात विटनं बनवून ते विटाचा आकार घेऊन करतात. मला विटाचा आकार घ्यायचा नाही, कारण स्वतः माझ्या माझ्या हातानं तुम्हाला मी चूल बनवून राहते, गावरान चूल बनवून राहते तुम्हाला मी, आपल्या खेड्यागावची पद्धत चुलीची. आला डोंगराच्या जवळ, आता डोंगराच्या जवळ आले, आता डोंगरात आपल्याला माती खंदायची आहे. आता बघूया आपण माती कसं खंदायचं, कशी माती खंदायचं तुम्हाला दाखवते मी माती कसं खंदायचं. आपण डोंगरात आलोय आणि हे असला मोठा जंगल आहे. मग ह्या जंगलात हे चुलीसाठी माती इतकी मजबूत राहते आहे, सिमेंटासारखीच माती राहते. सिमेंट आणि ही माती बराबर असते आहे. ही माती आपल्याला खंदायची आता. मग ही माती हो का असं हो का इथं कुठपर्यंत हो का ही माती हो का असं ही माती हो का अशी माती खंदायचं आपल्याला आणि खंदून त्याची चूल बनवायची आपल्याला आता. आणि कसं बनवायचं तुम्हाला दाखवते मी चूल ह्याची आता. आता ह्याला खंदावं लागते आपल्याला, आता खंदून घ्यायचं आहे तुम्हाला. कशी माती खंदायची बघा, ही असं सिमेंटासारखंच राहते बघा, जाडच्या जाड निब्बर निब्बर राहते. आण रे, आण रे उमा भरू आता. असं पोत्यात नेऊन भरायचं आहे आपल्याला, न्यायचं असं भरून. पोतं धरे मी भरते बाळा. लई म्हणजे लई चांगली चांगली चूल होती ह्याची आता. वरून धोंडा जर घातलं ते चूल फुटणार नाही. हो का असं खंद, हो का असं खंदून या माती काढले असं आणि सगळं हो का माती भरून घेतली मी आता. आता आपण जाऊन रोडवर वतायचं, रोडवर वतून मग ते बारीक झालं का घरी भरून न्यायचे आपल्याला. आता झाले, मी चालले आता.
हे असं रोडवर उलटायचं, रोड आहे आणि मोठी रोड आहे. ह्या रोडावरून गाड्या जातात त्या मोठ्या मोठ्या. मग हे बारीक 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 शिमिटासारखं होतंय, मऊ मऊसूत होतंय. मग ती माती त्याची चिकन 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 त्या माती ह्याची. मग चिकन आली का नाही, मग ती चूल बनवून जाते तुम्हाला. एक नंबर चूल द्यायची. 10 वर्ष ह्या चुला काय होत नाही, 10 वर्षे. कारण असतं का लगीन परजन काही बी असू द्या, त्याच्यावर ह्या चुलीवर स्वयंपाक बनतो ह्या चुलीवर. पण आता कोण करायला, कोण बी करणार आता. तिकडून आणून पोत्यानं पोत्यानं आणून हे चार चार बार चार गटुडे आणले, एवढे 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 मला उचलत तेवढे इथं आणून टाकले हो. मग मी ते आणून जिकडं डोंगरा डोंगरातून लांब आहे की आणायचं. मग तिकडून जिकडं का हायवे रोडवर आहे तो का एवढं बारीक केलंय. आता ह्याला खोऱ्यानं खरडून घ्यायचं. तिथं टिकाव होता खंदायला, ते टिकाव लागत नाही, असं खोऱ्या लागते हो का असं, हो का असं वडावं लागतं, हो का असं, हो का असं वडावं लागतं असं. हो का असं चाळून बारीक माती का असं चाळणीनं चाळून घ्यायचं आणि असं पोत्यात चाळायचं. हो का असं असं पोत्यात चाळायचं आणि असलेले खडे अजून रोडवर टाकायचं, ते आणि बारीक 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 होते. आता हा चुलीचा लय कष्ट आहे. जड आहे माती लई आणि ह्या एवढं अर्ध पोत झालंय, मला उचलत नाही. म्हणून मी काय म्हणले पोराला, आणि बाबा गाडी घेऊन ये रे, गाडीवर ठेवून मी म्हणले. मी हे कसं नेऊ एवढा आता, ते खंदून जरा जवळ त्या तिथून आणून जरा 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 टाकले, शेतात चाळून घेतले चाळणीनं. आता त्याला म्हणले गाडी घेऊन ये बाबा म्हणले, पोरगं येऊ आले गाडी घेऊन. आता आता गाडी घेऊन येते, कधी येते काय माहिती. आलं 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 बघ रे पप्पाला बा तुझा सरकाशी.
झालं का?
झालं बाबा.
हा ना.
ये काल खंदून द्यायला बी नव्हताच आणि आज म्हणजे ये मग कवाच्यान लावलाच रे बाबा तू.
आलो की बाबा.
उतरून ठेव, मला उतरत नाही बघ. ए बाबा ठेव उतरून, मला उतरत नाही रे.
उचलत नाही रे, जड आहे. जड आहे, हळू हळू. आता मला आज ही माती भिजून घ्यायची आहे. मग एक दिवस माती भिजवायचं असतंय. मग एक दिवस माती भिजली का चांगलं मऊ माती होती आहे. मग मऊ माती झाली का मग ह्याची चूल बनवायची, आज भिजून घ्यायचं असते आज.
चुलीसाठी आहे ना हे?
हा, चुलीसाठी आहे बाळा, चूल बनवायची आहे.
कशा चुली बनवतात?
आता बनवू ना चूल आपण.
बनवून दाखवा.
हा, बनवून दाखवते तुला चुला. हा, बनवून दाखवते चूल.
चुली बनतात.
येऊ नका मध्ये, हा, सगळं अंगावर लाल होते बघा. मी पाणी आणते आता, घागर भरून पाणी आणते मी आता. असं पाणी ओतायचं असतंय आणि पाणी ओतून सगळी माती आता तोडून घ्यायचं असतंय. तोडून घेऊन एक दिवस भिजू द्यायचं असतंय माती. मग ती एक दिवस माती भिजली, मग त्याची चूल बनवायचं असते आपण.
चूल? हा, चूल.
खाली बघ,
हे आहे आता इथं काकू येणार आणि इथं पाणी टाकणार.
हे आमच्या आईची कमाल आहे. नवीन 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 बनवते आमची आई काय काय.
सरसका पाणी बाहेर नको जाऊ देऊ बरं का.
हा.
हा, पाणी बाहेर जाऊ देऊ नको.
या बघा मातीची मजा घ्यायला.
हे खोरे आणते बाळा. उमा, खोरे आणखी मला. पिल्लू, ती खोऱ्या दे की कशी, हे ना, दे माय जरा खोऱ्या. थांबा रे, तुमच्या अंगावर लय ही माती पिठासारखी आहे. ह्या मातीचे मी कसले कष्ट घेतले तुम्हाला माहित नाही. आण माय, इथून दे मला. हे आण.
अरे वाट माती.
कालवायचीच आहे ना काकू सगळी?
हा, सगळी कालवायची आहे माय.
वाटोळा थोडी काय.
ए, नको.
थांबा, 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 थांबा.
नको ते.
काय भारी कलर या.
माती चुलीची तोडून घ्यायचं. असं माती तोडून घेऊन एक दिवस भिजू द्यायचं. एक दिवस माती भिजली की मग चूल एक नंबर होणार चूल.
पाणी टाकताना
का म्हटलं मा सासर लागले ह्या ग बाबा.
जास्त येणार नाही ना?
हे काय? सुकायला ठेव.
तुम्ही साईडला व्हा रे.
ओय.
चुलीला असं चिकुल का नरम करून ठेवावं लागतंय. असं तोडून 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 घेतलं का मग चिकुल मऊ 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 सूत चिकुल होतंय. मग चूल का एक नंबर चूल येते छान.
आता ह्याला काय करायचं माहिती आहे का? असं गोळा करायचं आणि गोळा करून गोल करायचं आणि गोल करून का ते कुंभाराच्या मध्ये चिकुल, इथं चिकुल बन बघा, हो का, हो का, असं करायचं. आता असं करायचं आणि त्यामध्ये रोज थोडं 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 पाणी टाकून घेत राहायचं आणि एक दिवस चिक्कुल भिजू द्यायचं. आता झाली बघा, चिक्कुल करून झाला. आता हे खाली मी प्लास्टिक आतरलंय, म्हणजे कशासाठी आता ते मी सांगते तुम्हाला. ही आमचं रान वाळूचं आहे आणि वाळूचं असल्याबद्दल ह्याच्यामध्ये का लई वाळू येते आहे, नुसती घाण माती जाते. म्हणून साठी मी चांगली माती आहे की मी कष्ट करून माती आणली ही डोंगरातली, म्हणून साठी एवढंच प्लास्टिक आतरून घेतले मी, ह्याच्यासाठी प्लास्टिक आतरले मी. आता हे कसं करून भिजतंय हे काही रोज थोडं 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 पाणी टाकायचं, तांब्या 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 पाणी टाकायचं, मऊ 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 सूत पिटावणी होत्या. आता ह्याची उद्या काय चूल मला बनवणं होत नाही. आता हे भिजू द्या, 2 दिवस भिजू द्या, 2 दिवसाच्या नंतर मग चूल करायची असते. आता ह्याला भिजून घ्यायचं, पाणी थोडं थोडं घालायचं उगं असं. बस माय, बस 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 बस, हां बस. ही त्यांची तुडून तर घेतला तुम्ही बघितला, पायानं तुडून घेतले. आज हातानं असं मळून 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 मी ते काय म्हणा ह्याचं पीठ मळल्याने गव्हाचं मळून घेतले. असं चूल करायची ह्याच्यात आपल्याला. आता ह्याची चूल बनवून घेते. आता ही ही मला हे गोळे गोळे घेऊन का हे तर चूल बनवायची इकडे इकडे घ्यायचं ह्याला असं करू करू ह्याला.
आता का म्हणल्या सगळे काकू तात्या येऊद्यात करल्यात सगळं, आता सगळं झालं की हा मग.
आता हे लोक का करतात कुंभाराच्या घरचे का ते कुंभाराचे नाही, ही रेडीमेड चुली, रेडीमेड चुली ती कुंभार करते का कोण करते का माहीत नाही मला, तिथून आणतात आणि स्वयंपाक करतात. आता मी चूल हातानं बनवून आली, दुसऱ्या बी बाया लोक चुली बनवतात, पण त्यांनी का करतात विटा ठेवतात, विटा ठेवून त्याच्या नकाशानं बराबर करतात. माझ्यापाशी वीट नाही ना माझ्यापाशी कसला साशा नाही, फक्त माझ्या हाताचा साशा ह्यात आहे. मी तुम्हाला हातानं चूल बनवून दावते. आणि पहिले लोक असं चुली करायचं बाया, मग बाया चुली करायला घरला गेलं का मग ती बाया का म्हणायच्या, मा माझी चूल कर, माझी चूल कर म्हणायच्या. मग चुलीला गेलं, चूल करून आलं का ती बायाचा रिवाजच होता, वटीला काय तर घालायचं, त्या बाईला हळद कुंकू लावायचं, असं पहिले रिवाज होता. आता ते रिवाज बुडाला. आता गेल्या बाजारच्या चुली पिशवीत आणल्या का ठेवल्या आणि केल्या स्वयंपाक मध्ये, पिशवीत घालून चूल आणायचं आणि स्वयंपाक करायचं. तुम्हाला मी हातावर चूल बनवून दावत्या. आणि एक नंबर ह्या चुलीला 10 वर्षे काय होत नाही, 10 वर्षे फक्त पाण्यात भिजू देऊ नये. पाण्यात जर चूल भिजना झाली 10 वर्षे काय चुला होत नाही, 10 वर्ष.
तुम्हाला चूल बनवून दावते आज मी माझ्या हातानं बरं का. माझ्या हाताचाच नकाशा, दुसरा नकाशा कसलाच नाही माझ्याजवळ. विटाचा नाही ना ती लोक काय काय मध्ये ठेवून करतात ते नाही. फक्त माझे हात आहेत, फक्त माझे हात आहेत. तुम्हाला या चूल बनवून दावते आज हा. एक नंबर चूल बनवून दावते आज.
विराट कोहली पे डोके पे बॅट गाली लाले.
ए गप गप बसा, चूल बनवून राहिली, मला टेन्शन देऊ नका मला उगाच कोण सुद्धा आता मध्ये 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 बोलून बघा. आज आपल्याला चूल बनवून दाखवायची हातानं. एक नंबर पहिलंच्या लोकांची चूल. पहिलचे लोक ह्या चुलीवर असं स्वयंपाक करायचे. ह्या चुलीवर कारणाचा स्वयंपाक होते, कारणाचा. हा, कारण म्हणजे ना लगीन म्हणा, कुणाचं काय बी देवधरम असले स्वयंपाक बनतात ह्या चुलीवर.
फोटो काढायची.
खाल्ल्यावर फोटो काढू. अरे खा, तोंड गोड कर.
जा पुढं या.
खा, तोंड गोड कर जरा.
आता मी म्हणा नाही की बापो म्हणा नाही की मित्रांनो, आता बघा, अरे मी अंडे आणलोय तर सगळ्यांच्या तोंडावर.
काय झालं?
आपली हे चूल बनवून झाली आता. आता हे चुलीला 10 वर्षे जर तुम्ही ठेवलो, 10 वर्षे, तर ह्या चुलीला काहीच होणार नाही. ह्या काही इकडून जाळ घालायचं, इकडे जाळ जातंय, इकडे डाळ शिजते आहे, इकडे भाकरी होत्या आता. आणि इकडं भात बी होतोय, डाळ बी होते, इथं भाकरी बी होते आता. आता ही पहिल्याची म्हणजे न परंपरेची चूल आहे बरं का. ही पहिलंच बाया चुल्या करायची, असं माती आणायचं, चुली करायचं, एक दिवस भिजू घालायचं, मग ते चुली करायचं. ही चूल आहे हो का ही. आता ह्या चुलीला किती बी वर्ष ठेवा तुम्ही, फक्त भिजू द्यायचं नाही. आता आपली चूल झाल्या बनवून. आता आता इकडून जाळ घातलं का इकडे जाळ जातोय आणि ह्याच्यावर शिजतंय सगळं. आणि मी काय केलं माहिती आहे का, हो का इथं डबी ठेवायचं काडीची. पावसाळ्यात ही आपली डबी नरम पडत नाही म्हणून काय तर डबी ठेवायचं, गरम डबी राहते. हो का देवळी, ह्याला म्हणतात देवळी. ह्या देवळी डबी ठेवायची. हो का आल्या का छान देवळी सांगा मला. जर देवळी छान आलं नसतं तर मला त्या ह्याच्यात सांगा, कमी येडूत सांगा. तर ही चूल आता चूल ही पिठोळा का करायचं, ह्या चुलीला हळद कुक्कू लावायचं, म्हणजे ही नवी चूल लक्ष्मी असते. हळद कुक्कू लावून पहिलं जेवण हिच्यावर गोड पदार्थ करायचं, पुरणपोळी तर करायचं, नाहीतर साधं आपल्या गरिबीमध्ये चहा करून प्यायचा गोड. पण तसंच चूल पेटवायची नाही, काय तर हिला गोड करून चूल पेटवायची असते. ही आमच्याकडे परंपरा ही आहे.
झाडाखाली बनवली चूल म्या आणि ऊनच येतं हो का तोंडावर ऊन चमकून आले. असल्या उन्हात चूल बनवली हो का, ऊन लय लागते मला, म्हणून मी सट्यानं आता बंद केली. आता झाली वस झाली माय म्हटली, आता कस तर केली, आता इडी वाकडी राहू द्या. बघा, चांगली आली असतं तर मला सांगा त्या ह्याच्यात मोबाईल कशात म्हणतात काय, कमेंटमध्ये सांगा. मला चूल म्या पेटून बी दावली असते आणि भाकर कशी शिकते, इकडे डाळ कशी त्या तुम्हाला मी करून दावली असते. पण काय होते सांगू तुम्हाला, ही चूल वल्ली आहे आणि त्या वल्ल्यात जर जाळ घालून पेटवलं का नाही, चूल उलते आहे. म्हणून साठी मी तुम्हाला चूल पेटवून जाऊ शकत नाही. पण ह्या चुलीवर एक नंबर स्वयंपाक होतोय. हे कोंबडं बी मध्ये मध्ये जाळून आले आई ह्याच्या.